एकच वादा. आणि नववीकडे रेड आलेले आहे. टॉस दहावी जिंकलेली होती आणि दहावीचा एक प्लेअर आउट.
पियुष.
आणि सक्षम दादाने रेड टाकलेले आहे. सक्षम दादा, तू नीट खेळावंस. आणि सक्षम दादाने एक बोनस मिळवलेला आहे. आणि समर्थ दादा, समर्थ क्षीरसागर दादा रेडला गेलेला आहे नववीतला. त्यानं आणि नववीचा एक विद्यार्थी आउट. दुसरे काय करतात? आणि आयुष दादा रेडला गेलेला आहे. आणि एक प्लेअर आउट झालेला आहे. आणि आदित्य दादा रेडला. जर्सी कुठे गेली? आणि आदित्य दादाने बोनस मिळवलेला आहे एक. आणि सक्षम दादा रेडला.
सक्षम दादा खूप छान रेड टाकतोय.
पण एकही आउट होई नाही.
हा. खूप छान.
आणि सक्षम दादा लॉबीमध्ये.
तो आउट झालेला आहे आता.
आणि आदित्य दादा परत एकदा रेडला. पियुष दादाचा प्रयत्न चांगला चालू आहे पाय धरण्याचा.
पण नाही धरता आला.
पण धरता आला नाही आहे.
बाय धरता येईना.
आणि आयुष दादा रेडला. आणि आयुष दादा रेडला आल्यावर सगळ्याच खूप एक प्लेअर आउट.
तिकडे दाखव.
आणि समर्थ क्षीरसागर दादा रेडला.
अबे समजा काय, अबे एक जण बोला रे.
आणि समर्थ दादा आउट. फयाज दादाने नीट पाय धरल्यामुळं समर्थ दादा आउट. दहावी आघाडीवर आहे.
कारण ती मोठी आहे ना.
इधर मोबाईल धर, मोबाईल धर.
सोड घे. मी सोडलं.
आणि शिवराज दादा एंट्रीला गेलेला आहे आणि त्यानं नीट खेळावं असं नववीच्या मुलांचं आणि मुलींचं स्वप्न आहे आणि त्यानं एक बोनस सुद्धा मिळवलेला आहे. आणि तो आउट.
आयुष्य.
आणि एक प्लेअर आउट झालेला आहे. आणि ग्राउंड चेंज. धर धर.
आमचे क्रीडा शिक्षक कसं करतात बघा.
आमचे क्रीडा शिक्षक मुलींना चिडवत आहेत.
आणि ह्या पहा, मुली रडत आहेत. दहावीचा काहीतरी प्लॅन सुरू आहे.
आणि नववी जरा टेन्शन मध्ये आहे आणि दहावीची गुप्त चर्चा सुरू आहे.
आणि
आणि सगळेच विद्यार्थी दहावीकडे आहे.
कारण ती मोठी आहे ना.
कारण त्यांचं पेपर चालू असतानाही त्यांनी कबड्डीच्या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे.
पण आम्ही नववीकडून आहोत.
आणि रेड आहे नववीकडे आणि फयाज दादा, सक्षम दादा एकदमच तयारीत आहे.
आणि समर्थ क्षीरसागर दादा नववीतला रेडला आलेला आहे. त्यानं नीट करावं असं वाटतंय सगळ्यांना.
तो आता धीरज दादाकडे वळला आहे. धीरज दादाला लात लागता लागता वाचली.
आणि समर्थ दादाने तीन प्लेअर आउट केलेले आहेत.
आयुष रेडला गेलेला आहे.
आणि आयुष दादाने सुद्धा
दोघांना आणलेला आहे.
दोघा जणांना आउट केलेला आहे.
सर, तिघ जण आत आले ते, तिघ जण आत आले ते. आता समर्थ दादाची पुन्हा एकदा रेड.
होय सई दीदी, व्हिडिओ चालू.
लाईव्ह व्हिडिओ चालू आहे.
आणि समर्थ दादाचा आपला प्रयत्न अयशस्वी. आणि सक्षम दादा रेडला. नववीचे फक्त चारच प्लेयर मैदानात आहेत. आता तरी तीनच राहिले आहेत. आणि शिवराज दादा रेडला. शिवराज दादाने एक बोनस मिळवलेला आहे.
एक विद्यार्थी आउट केलेला आहे.
आणि एक विद्यार्थी सुद्धा आउट केलेला आहे. आणि सक्षम दादाने एक बोनस आणि एक प्लेअर आउट केलेला आहे. आणि शिवराज दादा रेडला. शिवराज दादा, तू नीट करावंस. आणि शिवराज दादा आउट.
सक्षम दादा रेडला गेलेला आहे.
सक्षम दादा रेडला गेलेला आहे आणि सक्षम दादाने दोन प्लेअर आउट केलेले आहेत. आणि आदित्य दादा रेडला. आणि आदित्य दादा भिवूनच पळतोय आणि एक बोनस भेटवलेला आहे त्यानं आणि एक जण आउट केलेला आहे.
आणि आदित्य दादाचा टाइम ऑफ आहे आणि आयुष दादा रेडला आणि आयुष दादाने आणि आयुष दादा आउट.
आयुष दादाला चांगलं धुळीत लोळवलेला आहे, त्यामुळे तो बाहेर गेला.
आणि समर्थक क्षीरसागर दादा रेडला.
रेडला.
दादा रेडला.
नववीची मुलं चांगलीच खेळत आहेत, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी डाखरे सर पुढे पुढे नाही.
सक्षम दादाचा टाइम ऑफ आणि आदित्य दादा रेडला. आदित्य दादाने एक बोनस मिळवलेला आहे.
एक प्लस पॉइंट. आता धीरज दादा रेडला.
सक्षम दादा धीरज दादा रेडला.
रेडरनं जीप चाटली बघ.
आणि समर्थक क्षीरसागर दादा रेडला. नववीचा प्रयत्न चांगला चालू आहे. दोन प्लेअर आउट, फयाज दादा आणि
नववी.
आणि
नववी विनर.
आणि विनर आहे दहावी. आणि हा पहा दहावीच्या मुलांचा उत्साह.